रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज जामखेडकर. आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एक आहे की जामखेडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी महाराष्ट्र धडाका आघाडीचे उमेदवार देऊन, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देऊन या ठिकाणी नगरपालिका लढवण्यासाठी जाहीरनामा सुद्धा प्रसिद्ध केला होता. बऱ्याच जणांनी मला फोन करून त्याविषयी दाद दिली की बाबा, सुंदर असा जाहीरनामा आपण दिलेला आहे, आपले विचार चांगले आहेत, अशा प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे. परंतु जो काय आम्ही स्थानिक पातळीवरती सर्वे केला, या सर्वेमध्ये जो खरं ज्यांनी मला माझी फसवणूक केली, ज्याने मला एक शिफारस पत्र दिलेलं नाही, अशा आमदार रोहित पवारला फायदा होऊ नये यासाठी मी या निवडणुकीतून माघार घेत आहे. कुठल्या प्रकारचे उमेदवार मी देणार नाही आणि नगराध्यक्ष पदाची सुद्धा उमेदवारी करणार नाही. परंतु जो या ठिकाणी चांगला उमेदवार असेल त्या उमेदवाराबरोबर ती मी राहण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये कुठल्याही व्यक्तीला मी समर्थन देईल, फक्त रोहित पवारला कधीही समर्थन देणार नाही, ही गोष्ट मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. ज्यांनी ज्यांनी माझ्या जाहीरनाम्याला प्रतिसाद दिला, ज्यांनी ज्यांनी माझा उभं राहावं, पक्षाने उमेदवार द्यावा हा आग्रह धरला, मी त्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की हे राजकारण आहे आणि या राजकारणामध्ये जो आपला विरोधक असतो तर त्या विरोधकाचा शत्रू हा आपला मित्र असतो. या नियमाप्रमाणे रोहित पवारला विरोध करण्यासाठी आपण त्यांच्या विरुद्ध बाजूच्या उमेदवारांना सहकार्य करण्याचं ठरवलेलं आहे. तरी सर्वांनी या माझ्या भावना समजून घ्याव्यात आणि रोहित पवारचा पराभव करण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावं एवढीच विनंती करतो. रामकृष्ण.